सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात काही प्रमाणात वाढ झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक दोन हजार चारशे चोवीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार कमीद रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे कांदा बटाटा मार्केट मुंबई आवक सहा हजार एकशे बासष्ट क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे दोन केडगाव आवक एक हजार चारशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे आवक दहा हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दहा रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे फलटण आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एक्कावन्न रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक छत्तीस हजार आठशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह हो, आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान